सांगलीत भव्य दिव्य शोभायात्रा. आयोध्येत उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरास एक वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने या पहिल्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून कथा आणि नामसंकीर्तन सांगलीत सुरू असणाऱ्या श्रीराम सोहळ्यातील एक भाग म्हणून आज श्रीराम मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सदर शोभायात्रेत हत्ती, घोडे, उंट, रथ हे मुख्य आकर्षण होते. सकाळी 9 वाजल्यापासून सुरू झालेल्या या शोभायात्रेत सांगलीकर बंधू भगिनींनी भारतीय पोशाख प्रदान करून सहभाग दर्शविला. तर छत्रपती श्री शिवाजी महाराज व त्यांच्या मावळ्यांनी वेशभूषा केलेले कार्यकर्ते सहभागी झाले होते. सनई चौघडा, झांज पथक, वारकरी, शिवकालीन युद्धकला प्रात्यक्षिक, कलश अधिपथकांसह समस्त सांगली शहर श्रीराममय झाले होते. या शोभायात्रेत श्रीराम कथेचे प्रवक्ते हरिभक्त पारायण परमपूज्य समाधान महाराज शर्मा, श्रीराम कथा ज्ञानयज्ञाचे यजमान गुलशन कुमार अग्रवाल, अध्यक्ष प्रमोद मालू, विश्वासराव गवळी, कार्याध्यक्ष मनोहर सारडा, स्वागताध्यक्ष मोहन जंगम, रावसाहेब पाटील, रमाकांत घोडके, सचिव लक्ष्मण नवलाई, राहुल ढोपे पाटील, खजिनदार ओमप्रकाश झवर आदीसह इतर पदाधिकारी आणि हजारो सांगलीकर सहभागी झाले होते. Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.